माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पोटेगाव तालुका करमाळा येथील नातेवाईकांच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आलेला तरुण दुसऱ्या दिवशी चौदा मे रोजी दुचाकीवरून पुण्याला निघाला. दत्तात्रय दगडू मोरे वय वर्ष चोवीस याला परांडा ते करमाळा रोडवरील आवाटी दर्ग्याजवळ दोघांनी अडविले. त्यांनी बंदूक दाखवून गळ्यातील एक लाख साठ हजार रुपयांची सोन्याची चेन हिसकावून घेतली, अशी फिर्याद करमाळा पोलिसांमध्ये देण्यात आली आहे. फिर्यादी दत्तात्रय मोरे हा मूळचा करमाळ्यातील पोटेगाव येथील रहिवासी आहे, पण सध्या कामानिमित्त तो पुण्याला दिघे येथे राहायला आहे. नातेवाईकाचा तेरा तारखेला जागरण गोंधळ कार्यक्रम आला होता. नातेवाईकांनी त्याला जागरण गोंधळ कार्यक्रमासाठी येण्याचा आग्रह केला होता, त्यामुळे तो पुण्याहून दुचाकीवरून आला होता. कार्यक्रम पार पडल्यावर दुपारी एकच्या सुमारास तो दुचाकीवरून पुण्याकडे जात असताना मागून दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यास आवाटी येथील दर्ग्याजवळ थांबवले. हा रस्ता रहदारीचा असल्याने त्या दोन्ही तरुणांनी दत्तात्रय रस्त्यावरून काही अंतरावर नेले. त्या ठिकाणी त्यास बंदुकीचा धाक दाखवून जीव मारण्याची धमकी दिली. घाबरलेल्या दत्तात्रयाने गळ्यातील सोन्याची चेन काढून दिली व त्यानंतर तेथून ते दोघे निघून गेले, असेही त्यांनी पोलिसांना सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.